सगळे बाहेर चला, कोणी थांबू नका. हा, चला
बसतो सगळे बाहेर.
चला चला चला, थांबू नका कोणी.
काँग्रेसचा आमदार आहे. अर्थात आता जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी फायनल आहे.
काँग्रेस बदललेली नाही. मी शेवटपर्यंत काँग्रेस.
पण मग महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सुप्रिया सुळेंना मदत करणार का?
मग आता उमेदवार तुम्ही सुप्रिया सुळेंना मदत करणार, काय करणार, पुढचं भूमिका काय असते?
जास्त.
बापू, तुम्ही सांगा, काय आशीर्वाद मागितला?
त्यांनी आशीर्वाद दिले, संपलं.
या ठिकाणी विजय शिवतारे यांनी अनंतराव थोपटे यांची भेट घेतलेली आहे आणि अशा पद्धतीने शिवतारे काही जुने आठवणी देखील त्यांनी तुम्हाला दिलेल्या आहेत.
माजी मंत्री विजय शिवतारे बापूंना आशीर्वाद.
ज्या पद्धतीने शरद पवारांनी तुमच्यावर संपूर्ण हे केलेलं होतं, ते काही जुने आठवणी.
शरद पवार आम्ही त्यावेळेस होतो, त्यावेळेस शरद पवार आमच्या विरोधात होते, शेवटपर्यंत विरोधात होते आणि दिल्ली माझ्याबरोबर होती. अशा वेळेस माझा पराभव झाला. तो कसा झाला, काय झाला, सगळ्यांना माहिती आहे. अशी परिस्थिती पूर्वी होती. आता काय झालं आहे, या ठिकाणी शरद पवारची मुलगी उभी आहे, नंतर त्या अजित पवारची शरद पवारची बायको उभी आहे. अशा पद्धतीने आता शिवतारे उभे आहे, म्हणजे तीन झाली.
तुमचा आशीर्वाद कुणाला असणार आहे?
असं आहे, आता मी विचार करतोय असा की हे कसं करायचं आता, अजून विचार नाही, मी फायनल केला, फायनल विचार करतो मी.
ठीक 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 जास्त.
शरद पवार देखील काही दिवसा अगोदर तुम्हाला भेटून गेलेले आहेत, चर्चा केली त्यांच्याशी?
मला भेटले ते.
काय म्हणले?
मला फक्त भेटले, मी काय त्यांना बोललो नाही. मला ते भेटून गेले आणि जुन्या आठवणी सांगायला लागले, तुम्ही आता हिंडता का? म्हटलं आता 91 आहे, मी हिंडतो. चर्चा झाली माझी.
साहेब, आपला मुलगा आता काँग्रेसचा आमदार आहे. अर्थात आता जर आपण बघितलं तर महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी फायनल आहे.
काँग्रेस बदललेली नाही. मी शेवटपर्यंत काँग्रेस.
पण मग महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून सुप्रिया सुळेंना मदत करणार का?
मग आता उमेदवार तुम्ही सुप्रिया सुळेंना मदत करणार, काय करणार, पुढचं भूमिका काय असते?
नाही नाही
बापू, तुम्ही सांगा, काय आशीर्वाद मागितला?
त्यांनी आशीर्वाद दिले, संपलं.
चला चला चला.
या ठिकाणी विजय शिवतारे यांनी अनंतराव थोपटे यांची भेट घेतलेली आहे आणि अशा
माजी मंत्री विजय.